नमस्कार, सिंपल कुकिंगमधून मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी बोलते. आज आपण करणार आहोत कांद्याचं थालीपीठ. पण हे नेहमीचं कांद्याचं थालीपीठ आपल्याला डाएट थालीपीठ कसं करता येईल, तर त्याच्यासाठी आपण काय काय घेणार आहोत आणि त्या पिठाचा उपयोग काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. चला तर मग स्वयंपाकघरात. डाएट थालीपीठ करण्यासाठी ॲक्च्युली मी कांद्याचंच करणार आहे, त्याच्यामुळे मी हा कांदा मशीनवर चांगला बारीक करून घेतलेला आहे. भरपूर कांदा घालणे हेच त्याचं उद्दिष्ट आहे. आता या डाएट थालीपीठसाठी गव्हाची कणिक न घेता मी हा ज्वारीचं पीठ घेतलं आहे. हे एक चमचा पीठ, दोन चमचे पीठ मी घेतलं आहे. जेवढं ज्वारीचं पीठ घेतलं त्याच्या अर्ध हे बेसन मी यामध्ये घालते. आता आपण याच्यामध्ये कांदा घालूया. एक, दोन आणि तीन, तीन चमचे मी कांदा घातला. यामध्ये आपण हे एक चमचा, एक ते दीड चमचा आपण ओवा घालायचा आहे आणि ओवा घातल्यानंतर त्यामध्ये एक चमचा तीळ घालायचे, भरपूर तीळ, म्हणजे कसं की आपल्याला सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये मिळतील. ओव्यामध्ये तिळामध्ये बरेच गुणधर्म असतात हे तुम्हाला माहिती आहे, परत परत मी सांगायला नको आहे. यामध्ये मी हळद अर्धा चमचा, अर्धा चमचा मी हिंग घालते आणि हे मी एक चमचा जवळपास तिखट आहे ते मी याला बरोबर आहे तेवढं मी घातलं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूया याच्या चवीने आणि पहिले याला आपण एकत्र करणार आहोत, कारण कांद्याला पाणी सुटतं, त्याच्याशिवाय पाणी टाकून हे पीठ भिजवायचं नाही. आता बघा हे छान असं भिजून घेतले गेलं आहे. आपण याच्यात हळद टाकली, याला चांगला रंग येणार आहे. आता हे चांगलं एकत्र करून घेतलं आहे. आता राहता राहिली आहे थोडीशी कोथिंबीर, तर मी कोथिंबीर यामध्ये घालते. ही कोथिंबीर घालून हे पीठ आपल्याला चांगलं असं एकत्र करून घ्यायचं आहे पुन्हा. आता या पिठामध्ये थोडं पाणी घालूया, कारण कांद्याला जेवढं पाणी सुटलं तेवढंच आपण फक्त केलं होतं याच्यात, जास्त नाही. आता बघा हे पीठ चांगलं मळून घ्यायचं.
हे खूप पीठ आपल्याला पातळ मळायचं नाही आहे आणि अगदी असं कडक गोळा पण मळायचा नाही. आपल्याला हे पीठ असं मळायचं आहे की जेणेकरून आपलं थालीपीठ लागलं पाहिजे. तर हे बघा, आता हे कांद्याचं पीठ माझं वळून झालेलं आहे व्यवस्थित अगदी. आता मी फक्त तेलाचे हे दोन तीन बोटं घेऊन याच्याभोवती फक्त फिरवते की मला हे पीठ अगदी व्यवस्थित पुन्हा एकत्र करता येईल, बस. आणि आता काय करायचं, हे जा हा जो तवा आहे या थंड तव्यावरच आपल्याला थालीपीठ लावायचं आहे. लक्षात ठेवा, कधीच गरम तव्यावर थालीपीठ लावायचं नाही. हा तवा सगळीकडनं मी व्यवस्थित ग्रीस करून घेतलाय, बस. आता या तव्यावर मी थालीपीठ लावते. हे थालीपीठ कसं आहे, तव्यावर लावलं ना तर आता हे थालीपीठ पाण्याचा हात घेऊन आपल्याला पसरवायचं आहे. गरम तवा असेल तर चटका बसतो आणि हे थालीपीठ आपल्याला सिम गॅसवर शिजवायचं आहे. म्हणजे तवा जसा जसा गरम होईल तसं तसं हे थालीपीठ गरम होत जाणार आणि मग हे चांगलं शिजणार. बेसन किंवा ज्वारी शिजायला अजिबात वेळ लागत नाही. ज्वारीची आपण भाकरी करतो तर तुम्हाला त्याचा अंदाज आहेच. त्यामुळे हे जेव्हा थालीपीठ हे आपलं खुसखुशीत व्हावं म्हणून याला खूप कडक भिजवायचं नाही आणि खूप असं नरम पण भिजवायचं नाही, मध्यम आपल्याला हे थालीपीठ करायचं आहे. आता यामध्ये आपण भरपूर तीळ आणि ओवा पण घातलाय. आपलं थालीपीठ चवीला अतिशय उत्कृष्ट लागतं. शिवाय आता हे डाएट थालीपीठ झालं, कारण याच्यात आपण कणकीचा वापर केलेला नाही. कणिक, तांदूळाचं पीठ असं आपण यातमध्ये काहीही घातलेलं नाही. आता याला मध्ये छिद्र करायचं, म्हणजे हा पण भाग जो आहे मधला हा पण व्यवस्थित शिजला जातो. बस. आता मी याच्यामध्ये तेल घालते आहे आणि मी याच्या खाली गॅस लावते. हा तवा लोखंडाचा नाही आहे आणि साधाही नाही आहे, त्यामुळे पटकन तापतो आणि हा तवा व्यवस्थित गरमही होतो आणि त्याच्यावर कुठलीही वस्तू टाकली तर ती शिजते. आता थालीपीठाबरोबर खायला काय, मागे मी काकडीच्या थालीपीठाबरोबर तुम्हाला दही चटका दाखवला होता, तोच आज मी तुम्हाला दाखवणार आहे. मी हे दही घेतलं आहे, हे दही मी यामध्ये टाकलं. हे मी फेटून घेते दही चमच्याने. चमच्याने दही फेटताना मी त्यामध्ये थोडं मीठ टाकणार आहे. दह्याच्या हिशोबाने मीठ घालायचं आहे आपल्याला, अगदी थोडं, खारट नको व्हायला बस. आणि आता यामध्ये थोडी साखर. चटक्यामध्ये मी ठेचा तेलात सातळून टाकते. ठेच्यामध्ये लसूण, हिरवी मिरची, जिरं, काळं मीठ, साधं मीठ आणि कोथिंबीर. ठेच्यात मी साखर टाकली नाही कारण साखर मी दह्यात घेतली आहे, त्यामुळे मी आता हे दही व्यवस्थित फेटून घेते. थोडंसं पाणी या दह्यात घालते म्हणजे हा द हा ठेचा म्हणजे हा दही चटका जरा थालीपीठाबरोबर आपल्याला खाता येईल. सरसरीतच करायचा असतो, खूप एकदम एकदम पातळ नाही आणि एकदम असा खूप घट्ट पण नाही की आपल्याला अगदी त्याला असं तोडून खावं लागेल असं नाही. साधारणपणे हा चटका या पद्धतीने तुम्ही करायचा. आता एवढ्याशा चटक्याला साधारणपणे आपल्याला एक आणि दोन हा पाच ग्रॅमचा चमचा आहे, त्यामुळे अक्षरशः दहा ग्रॅम तेल मी या ठेच्याच्या फोडणीसाठी घेतलं आहे. आता फोडणीमध्ये फोडणी करताना तेल मी घातलं आहे याच्यात. हे तेल गरम होत आहे आणि बघा हा ठेचा मी करून घेतला आहे ताजा. हा ठेचा आता खूप दिवस टिकेल त्यामुळे बरणीत भरून ठेवला आहे. आता या दही ट चटक्यासाठी मला साधारणपणे एवढा तरी ठेचा हवा आहे, त्याच्याशिवाय त्याला चव येणार नाही, म्हणून हा एक चमचाभर असा मी हा ठेचा काढून घेते. आता या तेलामध्ये आपण मोहरी घालणार आहोत. तर त्या दही चटक्याच्या हिशोबाने हा छोटा चमचा मोहरी मी घेतली आहे आणि ही मोहरी आता मी याच्यामध्ये टाकते. मोहरीबरोबरच आपल्याला थोडासा हिंग पण घ्यायचा आहे, हा हिंग. आता ती मोहरी फुटते त्याच्यातच मी हा हिंग टाकून दिला. दाखवते तुम्हाला मोहरी फुटली की.
आता बघा, ही मोहरी फुटलेली आहे फोडणी. या फोडणीतच आपल्याला हा ठेचा घालायचा आहे, म्हणजे दही चटक्याची जी रेसिपी आहे ती. आणि हा ठेचा आता मी याच्यात परतून घेतला बस. आणि हा ठेचा मी याच्यात टाकत आहे आता. आता एकच माणूस आहे किंवा दोनच माणसं आहे, ठीक आहे, त्या हिशोबाने आपण करतो. जास्त माणसं असतील तर थोडं आंबट दही, थोडं गोड दही असं करून तुम्ही हा दही चटका करू शकता. आणि मग प्रत्येकाला दोन दोन तीन तीन चमचे हा दही चटका तुम्ही वाढवू शकता. बघा किती सुंदर आपला दही चटका तयार झाला. तर थालीपीठाबरोबर आपण आज हा दही चटका ठेवणार आहोत. हे झालं. आता आपण थालीपीठाकडे जाऊया. शिजलाय का मी ते पाहते. एक वाफ खालून त्याला आलेली आहे. हे बघा, आता हे आपलं थालीपीठ इकडून जेव्हा आपण करतो त्यावेळेस त्याला त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं नाही. हे थोडंसं गरम करून घ्यायचं. आणि दुसरं थालीपीठ लावताना काय करायचं ते पण मी तुम्हाला पुन्हा एकदा सूचना ती देणार आहे. घालायचंय थोडंसं लाल आपण खालून करून घेऊया आणि मग आपण त्याला सजवूया. आपलं हे थालीपीठ आता असं छान सोनेरी रंगावर आलंय, पण पुन्हा थोडंसं थोडं याला लाल करते, बाकी काही करत नाही बस. आणि मग आपण त्याला काढून घेऊ प्लेटमध्ये.
आपण याच्यामध्ये दोन चमचे ज्वारीचं पीठ आणि एकच चमचा आपण बेसन घातलंय. एवढं प्रमाण लक्षात ठेवायचं. हे फार खुसखुशीत लागतं, खूप छान लागतं हे थालीपीठ. बघा, आपलं हे थालीपीठ आता मी काढून घेते. हे मी एका ताटलीत काढून घेतलं. आता बघा, दुसरं थालीपीठ मला लावायचं आहे, त्यावेळेस आपण तव्यावर पाणी टाकायचं. आता हे पाणी आपण परत त्या गंजात काढून घ्यायचं. आता बघा, हा तवा आपला तयार झाला आणि हा तवा परत एकदा आपण असा ग्रीस करून घेऊया. आपला तवा थंड झालेला आहे. हाताला थोडंसं पाणी घ्यायचं आणि हा दुसरा थालपीठाचा गोळा त्याच्यावर आपण आता लावूया. हे थोडं वाढवून घेते म्हणजे पटपट पटपट मला याच्यावर पसरवता येईल. हा गोळा मी वाढवून घेतला. आता बघा, हे थालीपीठ लावताना चटका लागत नाही. बस हे असं करायचं. आणि हे परत मी सिम गॅसवर ठेवलंय, गॅस मोठा करायचा नाही. मग थालीपीठ वाढायचं असेल कोणाला तर तुमची दोन थालीपीठं तयार हवी, म्हणजे मग त्या माणसाचं खाऊन होईस्तोवर तुमचं तव्यावरची दोन थालीपीठं निघतात. सिम गॅसवर हे थालीपीठ छान होतं, खुसखुशीत होतं. ओवा आणि तीळमुळे त्याच्यावर त्याला खूप छान टेस्ट येते. आता हे बघा, अजिबात चटका लागत नाहीये बोटाला. तेल इथे पोटात टाकलं त्याच्या. यावर मी तवा ठेवते, हे झाकण ठेवते, सॉरी तवा ठेवते म्हटलं. आणि आता आपण आपलं हे कांद्याचं थालीपीठ पाहून घेऊया. बघा कसं सजवते ते. आता हे थालीपीठ झालेलं आहे. हे मी असं ठेवते आणि हा दही चटका बघा, आपलं हे डाएट थालीपीठ आणि दही चटका खायला तयार. किती सुंदर दिसतंय. आणि हे गरम गरम तर छान लागतंच लागतं, पण थंड झालं तरी सुद्धा खूप चांगलं लागतं. भरपूर कांदा, भरपूर तीळ, भरपूर जिरं, हाच याचा फंडा आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, आपण ज्वारीचं पीठ वापरलं ते ग्लुटन फ्री होतं, बेसन वापरलं ते पूर्ण प्रोटीन होतं, कांदा कोथिंबीर फायबर होतं, बरोबर आहे. तीळ आणि ओवा हे सीड्स तर मेडिसिनल सीड्स आहेत जे आपण त्यात वापरले. आपल्याला नेहमी वीस ग्रॅम तरी फॅट पाहिजे रोज. मग आपण तेल टाकतोय, भाजीच्या फोडणीत तुम्ही दोन चमचे तेल टाकता, त्यात घरातले सहा मेंबर खातात, प्रत्येकाच्या वाट्याला किती तेल आलं. तूप आपण अवॉइड करतो. मग अशा वेळेस हे असं छान लागतं. धन्यवाद.
तुमचे खूप खूप आभार, तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल.